मशरूमचं काय करायचं माहिती काय?
हां.
या हे की दांडकं काढलं ना की खालचा भाग असतो ना, खालचा नुसतं सहज हात फिरवायचा, सहज सहज हात फिरवला ना असं लगेच कातड निघतं. लोक काय म्हणायचे माहिती काय ह्याला मशरूमला कुत्र्याच्या छत्रे या.
कुत्रे.
पण नंतर नंतर लोकांना माहित झालं हे ना वेगळं, ती वेगळं आहे आणि हे वेगळं मशरूम आहे.
हा.
<laughs> नाहीतर
अरे आम्ही तर कुत्र्याच्या छत्र्या म्हणायचो, यायच्या ना कंपनीत कुत्र्याच्या.
<laughs>
ठीक आहे, समोसा करायचा त्याचा.
ह्या जाऊ मशरूमचा समोसा जमतंय का?
हा. हा.
होय.
हे
आ <laughs>
त्याला मग हेच करायचं ना डायरेक्ट.
काय
ते तसलं छेलायचं, घ्यायचं, करायचं काय निघतंय घेऊ.
हा चलायचं नाही लागत, वरच वरच साल्ट निघतं फक्त. नुसतं वरच्या वर वाढायचं, नक नाही लावायची, नुसतं वरच्या वर फिरवायचं हात, साल्ट निघतात बरोबर. तू नक लावून सगळं त्याचा लचका काढशील. आईला मशरूमच्या वरचं कातड काढून दिलं आणि मी इकडं मैद्याच्या पुरांचा बुकणा पाडायला चालू केलं. कालच्याला अंगारकी चतुर्थीला मोदक केलं होतं आणि त्यातलं थोडं पीठ शिल्लक राहिलं होतं. मग आईने मैद्याच्या पुऱ्या बनवल्या. वालीला मावा झालाय. मग मी आणि पप्पा निघालो होतो वालीला औषध आणायला. मग काय गाडीत मध्ये पेट्रोल नव्हतं. पप्पाला म्हणलं पहिले गाडीत पेट्रोल टाका, नाहीतर मावा राहायचा बाजूला आणि गाडी लागायची टाकल्याला आपल्याला. नाही तर लय गर्दी असते, थंडी वाजते. गाडी तर लय गार लागत होता अण्णा. चांगलं पॅक बंद बंदोबस्त अवस्थेत आलाय, तरी गार लागला असणार पाठीमाग. म्हणजे आता कुठं तरी व्हायला लागलेलं आहे, म्हणजे एवढा पण नाही तो एक अर्धा ठिकाणी.
मग ते तसलं चेष्टाचं दिसतच नाही, मग ते उलटे असतात हाय का नाही, होतं पण कळून येत हा बारीक
मग आमचं म्हणणं कसं आहे, लय लांबण्यापेक्षा ना थोडं आवलीच अगोदर नाही, जरा भारीतलं औषध घेतलेलं परवडतं.
अगोदरच. काय?
माव्यावरचं माव्याचंच घेतलेलं परवडतं. कुठलं औषध घेऊन काय करता. पप्पांना काकाचा फोन आला होता, कालच्याला भोपळं चोरीला गेल्या, तुम्ही वाल तोडताना कुणी आमच्या वावरात बघितलं का? म्हणलं नाही बघितलं. पप्पाला सोडलं काकाच्या घरी, घरासमोरच्या वावरात सरी काढायची होती. पप्पा म्हणलं डायरेक्ट काकाला घेऊनच येतो. घरी आल्यावरती वालीच्या गोण्या भरून ठेवल्या होत्या, गाडीवरती टाकल्या आणि रोडला आणून ठेवल्या. म्हणलं टेम्पो आला आला की घेऊन जायला मोकळा. त्याच्यानंतर मी आणि भाऊ निघालो होतो वावरात वालीला औषध मारायला. मावा लय वाढायला लागलं होतं, त्याच्यामुळं आवलीचं औषध मारलं म्हणजे कंट्रोलमध्ये येईल. वावरात आल्यानंतर पहिलं मोटरचं बटन चालू केलं. संध्याकाळच्याला औषध मारायचं असलं का नाही, आदल्या दिवशी बादली भरून ठेवतोय, पण आजच्याला अचानक नियोजन झाल्यामुळे सगळं पाणी आत्ताच भरायला लागणार होतं. आत्ता जे व्हिडिओ येतात ना पप्पाच्या मोबाईलवरून येतात, एक नंबर क्वालिटी. पण माझा मोबाईल डबडा आहे, पप्पांना दिला ना, पप्पा म्हणते काय डबडं मला दिले मोबाईल.
सरीमध्ये अंतर कमी असल्यामुळे औषध मारायला त्रास होता. दुसरा औषधवाला असता का नाही म्हणला असता मारा तुमचं तुम्ही. औषधवाला घरचा असल्यामुळे काही टेन्शन.
बाटली पण तीच आहे अण्णा, मापात औषध आहे. आपण एक बॉटल मोकार एक्स्ट्रा टाकली. अरे अण्णा पहिल्या बाटल्या, अहो तेवढीच बॉटल आहे अण्णा. मी म्हणलो होतं एक बॉटल मोकार एक्स्ट्रा टाकली तुम्ही. बारकी बॉटल नव्हती सोडाय पाहिजे ना आपण.
पण तू आणायची होती ना फाकाय मग.
आम्हाला माहिती होतं ना, आम्ही औषध सोडलं होतं.
मी दार
पाण्याचं तर नियोजन असं लागलंय की काय टेन्शनच नाही, सगळीकडे पाणी जातंय.
ए दोन बाटल्या टाकल्या का होय रे?
हा आजच्या औषधामध्ये असली एक औषधाची बाटली ना बारकी जास्त झाली.
दोन बाट दोन. ए सोडून जाते.
आणि आम्ही म्हणत होतो एकच टाकायची, आणि बाप्पांनी काय ऐकतलं नाही, दोन्ही टाका म्हणले तर नाही जाळं नूर संगत निघावा. हीच ती बारकी बॉटल डबल टाकली आहे पाण्यात, वीस मिली जास्त झाले औषध. त्यांची दोन गाडगे शिल्लक राहिली होती, त्यांना कोण वारसदार नव्हते, काट्या पण नव्हत्या. आता काट्या गावल्यात तर लावून घेतो, टायमिंग आहे तर, नाहीतर एकदा डोक्यातून गेलं ना राहिलं तसंच. <laughs> सावकाश चला, गाडगवर लावा ना आधी मग खावा. मग आपण काय हे काय एवढं. हा खावा, जोर लगा के हैशा.
पप्पाला म्हणलं लावतो त्या बाजूला तुमची नजर, या बाजूला माझी नजर. येणाऱ्याचा बुकनाच पडला पाहिजे, नजर लागली नाही पाहिजे.
आता ते एवढ्या लांब सीताफळे कसं घेणार? अ घेतलं वय, एका सीताफळाखाली वर वर चढला. सोडता का खाली? फेका. एका सीताफळासाठी पप्पा वर चढला. पडलं जडलं मोकार उद्योग करायचा.
घरी आल्यानंतर मी जेवायला बसलो होतो. जेवायला केलं होतं मशरूमची भाजी. मग इकडं मी मशरूमच्या भाजीचा बुकना पाडायला चालू केलं.
खाऊन बघ एक घास, एक घास खाऊन बघ. ये लवकर, छान आहे, ये ये लवकर, ये ये ये. हा एक घास खा. अरे अरे इकडे ये की, जवळ ये की. हा धर. नको का? नको तर नको.
मॅगी.
हा धर धर मॅगी. छान आहे का? छान सांग, छान छान कर, छान छान आहे ना? आंबट आहे काय?
पाणी दे.
ओके तर पाणी आहे, थांब देतो तुला. तिखट तरी आहे का रियांश? खायची का मॅगू? खाली ठेव. सांगू का? हडपसरला पुढं
हलशीला
मार्केटला गेली.
मार्केट दिले.
तुला केळी आणाय सांगू का?
हा.
हा किती डझन आणायला लावू?
हा. हं.
एक डझन लावू का?
हं.
खाणार ना?
हा.
खरं का?
कि कोणा ताई
बाय बाय कर, बाय बाय. पप्पी दे, पप्पी दे. जेवाय.
दोन.
मला नको पिळू, नको पिळू. अरे ववाळतो काय टाटावरून? ताटा कुठं ववाळतो लिंबू? ते कोणाला? तुला गार लागतोय वय? गार तरी आहे का रियांश? किती गार लागते? लिंबू नाही पिळलं दादा, मगाशी लिंबू पिळलं होतं. ये आता नाही लिंबू पिळायचं. ये आता बिना लिंबाचं आहे म्हणून आंबाट लागत होतं तुला. आता खाऊन बघ एकदा, एकदाच बघ. नको म्हणून खाऊ. हो. हाय जेवाया. मी अगू केली. मी एक घास खाणार आहे. हा एकच खात, एकच. हा मीच खाऊ का? बर.
आपली वाल तीस रुपयाने
आज एक एक वा पाच पाच नी वाढायला लागले काय? आ जास्त असल्यावर पण बाजार असायचे हो पावला म्हणायचं. संक्रांत जशी तसा बाजार वाढायला लागलाय. लाजू नको, घे आणि इकडे मी देते.
ते खायचं एक घास वरी गप्पच कर.
खातोय ती खातोय त्याला मग दाखव.
छान आहे का? इकडे इकडे छान आहे का?
थोडं दे मला.
छान आहे ना? कसं आहे? छान आहे का? छान कर असं
असं कर. गोरी गोरी पान फुलासारखा दादा मला एक वैरिय.
<laughs> छान आहे ना बाळा?
आजी काय करते ग बाय? मी इकडं जेवायला बसलो होतो. संध्याकाळचं केलं तर सकाळचीच भाजी मशरूमची शिल्लक राहिली होती. पप्पानी थोडी खाल्ली, मी थोडी खाल्ली, आईने थोडी खाल्ली. बटाट्याचं पण केलं होतं, पण पप्पा म्हणले एक कण सात जणांनी खाल्ला होता, सगळ्यांनी थोडी थोडी खावा. बटाट्याचं कालवण शिल्लक राहील म्हणून बटाट्याच्या कालवणावर थोडी भाकर खाल्ली. मग इकडं बटाट्याच्या कालवणाचा पण बोकणा पाडायला मी चालू केलं. आईने मार्केटवरून वाटाणा आणला होता. मी नाही निसत बसलो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.